Good morning.
Morning.
हां, एका एकाने आपलं नाव सांगा.
माझे नाव गणेश बाळू अकोलकर.
तुझं नाव?
आर्यन नवनाथ गव्हाणे.
माझे नाव ऋतुराज देवीदास लगड.
हां, आपण कितवीला आहे तिघं?
सातवी.
इयत्ता सातवीला. शाळेचं नाव काय?
जी प प्रा शाळा जैतापूर.
जैतापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर जैतापूर ही जी आपली आदर्श शाळा आहे, त्या शाळेतील तुम्ही इयत्ता सातवीचे तिघं विद्यार्थी. तर तुम्ही आज आपल्या शाळेमध्ये एक नवीन प्रयोग घेऊन आलात, ठीक आहे. तो प्रयोग आता आपण पाहूया. तर हा प्रयोग काय आहे? हे ट्रॅक्टर. काय बनवलं तुम्ही? ट्रॅक्टर, जे की शेतामध्ये विविध कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे, आहे ना. आणि हा ट्रॅक्टर तुम्ही बनवत असताना त्याला बॅटरीचं पण मदत घेतली, बरोबर आहे. तर मला सांगा आता गणेश, हा जो प्रयोग आहे, हा प्रयोग तय तयार करण्यासाठी तू काय काय साहित्य वापरलं?
खो खोकं घेतलं.
खाली बस, खाली बस, हां, खाली बसून तिघं खाली बसा, बसा खाली.
खोकं हे खोकं आहे.
हां, काय आहे?
खोकं.
एक खोकं घेतलं, अच्छा.
हे गाडीचे चाकं.
चाकं घेतले, हां.
हे घरच्या घरी बनवले चाकं पुष्टाचे.
घरच्या घरी?
हो.
अरे वा, कशाचे बनवले ते?
पुष्टाचे.
पुष्टाचे.
हं.
चिटकवलं का त्याला? अरे वा, खूप जबरदस्त. हां, पुढं?
मोटर.
मोटर. कुठे आहे मोटर?
खालून.
खालून एक मोटर आहे, अच्छा. हां हां, तिथं चिकटपट्टीनं त्याला पॅक केलेलं, बरोबर आहे, व्हेरी गुड. आणि पुढं लाईट आहे का हे?
हो.
बरं, लाईट आहे, अच्छा. वायरिंग वगैरे आहे का? बरं. आणि बॅटरीचा वापर करताय तुम्ही, है ना. तर हा जो ट्रॅक्टरचा प्रयोग आहे, हा प्रयोग नेमकं तुला कसं सुचलं? तिघांना कसं सुचलं तुम्हाला हे करायचं? दरवर्षी करतात तुम्ही, है ना, आपल्या शाळेमध्ये जैतापूर जिल्हा परिषद शाळेत दरवर्षी करतात, है ना. हां, आणि तुम्हाला हा प्रयोग करत असताना कोणाची मदत झाली अजून? तुमच्या वर्गातील काही मुलांची? हां, काही मुलांनी तुम्हाला मदत केली आहे ना, पण तुम्ही तिघांनी यामध्ये जास्तीत जास्त काम केलं आणि हा प्रयोग तयार केला. हा प्रयोग एकदा आम्हाला करून दाखवा, नेमका हा ट्रॅक्टर चालतो का कसं, हे सगळं आम्हाला समजलं पाहिजे. खालीच बसून करा व्यवस्थित. हां, हे सगळ्यांनी लक्ष द्या रे. हां, अच्छा, चांगली स्पीड, खूप छान. आर्यन गव्हाणे, त्यानंतर ऋतुराज लगड आणि गणेश अकोलकर, तुम्ही दरवर्षी प्रयोग करता. ह्याही वर्षी हा जो ट्रॅक्टर तयार करून दाखवला आणि तो चालतोय हे पण तुम्ही दाखवलं. यामध्ये अजून काय सुधारणा होऊ शकते? ती बॅटरी आपण मध्येच फिट करू शकतो आणि बटनावर ट्रॅक्टर चालवू शकतो, आहे ना. खूप अप्रतिम असा प्रयोग तुम्ही तयार केला. आम्हाला खरंच अभिमान वाटतो की तुम्ही इयत्ता सातवीत असताना इतके म्हणजे कल्पकतेच्याही पलीकडचे प्रयोग तुम्ही या ठिकाणी तयार करता आहेत. तर खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
Very good. Aryan, Ganesh आणि ऋतुराजसाठी खरोखर खूप खूप अभिनंदन. Okay, thank you.
धन्यवाद.